नमस्कार. सत्यजित आणि मीराचा जो काही प्लॅन असतो त्या प्लॅननुसार सत्यजितने रियाला विक्रांतच्या घरातून पळवून आणलेलं असतं आणि त्यानंतर आता रवी आणि रियाचं एका मंदिरात लग्न लावून दिलेलं असतं. इकडे जेव्हा विक्रांतला कळतं की आपल्या मुलीला नक्कीच या सत्याने पळवलं आहे, त्यानंतर मात्र तो खूपच चिडतो. तो स्वतःशी बोलत असतो, आता काहीही झालं तरी या सत्याला मात्र मी जिवंत सोडणार नाही. याला आणि याच्या घरच्यांना कायमस्वरूपी धडा शिकवणार म्हणजे शिकवणार. याची हिंमतच कशी झाली माझ्या मुलीला पळवण्याची, असं बोलून आता तो थेट पोलीस स्टेशनला तक्रार करायला निघालेला असतो. इकडे आपण पाहतोय आता रिया आणि रवी हे दोघंही लग्न करून स्वतःच्या घरात आलेले असतात. तिथे निरूपाने एकच गोंधळ घातलेला असतो. निरूपा म्हणत असते, तुम्हा दोघांचं लग्न लावणारा हा सत्या ना? काय रे बिन डोक्याच्या, तुझ्या डोक्यात आलंच कसं या दोघांचं लग्न लावायचं? तू स्वतःला समजतोस काय? आणि अशातच आता थेट सत्या मात्र निरूपाला काडीचीही किंमत देत नसतो आणि तो एवढंच बोलतो, निरूपा जास्त शहाणपणा करू नको, तुला विचारण्यासारखी तू काय या घरातली मुख्य नाहीयेस आणि असलीस तरी तेवढं डोकं तुला नाहीये. आता असं बोलून सत्याने जवळजवळ निरूपाचा चांगलाच घसघशीत असा अपमान केलेला असतो. तेवढ्यात आपण पाहतोय निरूपाच्या लक्षात आलेलं असतं की या सत्याशी बोलण्यात काहीच अर्थ नाहीये, त्यापेक्षा या मीरालाच टार्गेट करूया. आणि लगेचच निरूपाने मीरावर बोट धरत म्हटलेलं असतं, तू तू या घरची सून म्हणवतेस ना, मग असलं काही करताना तुला थोडंही चुकीचं वाटलं नाही? अगं या घरातल्या मुलाचं लग्न लावून देता तुम्ही, तेही माझ्या नकळत. आई आहे ना मी त्याची, आणि तू हे असं कसं करू शकतेस? त्यावर मात्र आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब सिच्युएशनच तशी होती. त्या दिवशी रवी भाऊजी स्वतःचा जीव द्यायला निघाले होते. त्या दिवशी तिथे जर मी वेळेवर पोहोचले नसते तर आज रवी भाऊजी तुमच्यासमोर असे धडधाकट उभे नसते. त्यावर मात्र आता रवी बोलू लागतो, आई मीरा वहिनी जे काही बोलत आहे ना ते अगदी योग्य आहे. त्या दिवशी मीरा वहिनीमुळेच माझा जीव वाचला आणि आता जे काही केलंय ना मीरा वहिनीने ते फक्त आणि फक्त माझा विचार करून केलंय. आणि खरंच ही रिया माझ्यावर खूप प्रेम करते आणि माझंही तिच्यावर खूप प्रेम आहे. त्यावर आता ही जी निरूपा असते ती म्हणत असते, हे जे काही प्रेम बीम आहे ना ते मला अजिबात मान्य नाहीये. आत्ताच्या आत्ता या मुलीला घराबाहेर काढते मी.
त्यावर मात्र सत्यजितच्या पाठीमागे उभे असलेले सुधाकर म्हणत असतात, निरूपा, त्या मुलीला हात लावायचा प्रयत्न करू नकोस, ती आता आपल्या घरची सून आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र निरूपा म्हणत असते, गप्प बसावा तुम्ही, सून आहे म्हणताय, कोण कुठली मुलगी आणली आहे घरात. आणि अशातच आपण पाहतोय सुधाकर म्हणत असतात, हे बघ निरूपा, तू जर आता तिच्या विरोधात गेलीस ना तर मी तुझ्या विरोधात जाईन. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट निरूपा म्हणत असते, अरे वा, म्हणजे एका परक्या मुलीसाठी आता तुम्ही माझ्या विरोधात जाणार तर. त्यावर मात्र आता निरूपाला सुधाकर म्हणत असतात, हो, न्यायला जास्त जावा लागेल, कारण त्या मुलीने आपल्या आईवडिलांना सोडून थेट रवीवर विश्वास ठेवून या घरात आली आहे, तर तिचा मान आणि तिला आपण या घरात ॲक्सेप्ट केलंच पाहिजे. आणि अशातच आपण पाहतोय इकडे आता विक्रांतने पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार केलेली असते आणि पोलिसांना घेऊन तो थेट आता या गायकवाडांच्या घराजवळ निघालेला असतो. इकडे आपण पाहतोय आता थेट सत्यजितच्या नकळतच तक्रार झाल्यामुळे विक्रांत पोलिसांना घेऊन आता सत्यजितच्या घरी पोहोचलेला असतो आणि तेवढ्यात तिथे एकच गोंधळ उडालेला असतो. पोलिसांना बघून मात्र आता थेट मीरा म्हणत असते, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही? त्यावर आता इन्स्पेक्टर साहेब म्हणत असतात, हो, मीरा गायकवाड आणि सत्यजित गायकवाड कोण आहेत? त्यावर मात्र आता सत्या आणि मीरा समोर उभे राहतात. त्यावेळेला विक्रांत म्हणत असतो, हेच ते दोघे, या दोघांनीच माझ्या मुलीला पळवून आणलंय. त्यावर मात्र आपण पाहतोय आता थेट सुधाकरलाच किडनॅप करा असं विक्रांतने पोलिसांना म्हटल्यावर पोलीस म्हणत असतात, सुधाकर गायकवाड कोण आहेत? त्यावर सुधाकर पुढे येतात आणि अशातच आपण पाहतोय आता इन्स्पेक्टर साहेबांनी सुधाकरना म्हटलेलं असतं, तुम्ही या मुलीला, हा फोटो दाखवत म्हणत असतात, या मुलीला म्हणजे या विक्रांतच्या मुलीला पळून आणत स्वतःच्या मुलाशी लग्न लावून देण्याचा पराक्रम केलात ना? त्यावर गायकवाड म्हणत असतात, अहो पळून नाही आणलं, त्या मुलीचं देखील माझ्या मुलावर प्रेम आहे, त्यामुळे त्या मुलीचं लग्न मी माझ्या मुलीशी लावून दिलंय, नाहीतर हा विक्रांत त्याच्या एका अनोळखी व्यक्तीच्या मुलाशी तिच्या मुलीचं लग्न लावून देत होता. त्यावर मात्र आता थेट इन्स्पेक्टर म्हणत असतात, तरीही मी तुम्हाला अटक करायला आलोय, चला माझ्याबरोबर. आता सुधाकरला तर जबरदस्ती पोलिसांनी तिथून नेलेलं असतं आणि अशातच आता विक्रांत म्हणत असतो, आता या सुधाकरला चांगलीच सडवतो मी. आणि अशातच विक्रांत म्हणत असतो, रिया आताच्या आत्ता घरी चल. रिया मात्र रवीबरोबर आतमध्ये बेडरूम मध्ये असते, तिला अजिबात आवाज गेलेला नसतो. आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, ए दीड दमडीच्या, आत्ताच्या आता इथून चालता हो, नाहीतर असा कुदवीन ना, असा कुदवीन ना की तुला 6 महिने हॉस्पिटलमध्ये गोळ्या खाव्या लागतील, इंजेक्शन घ्यावे लागतील. येतंय का लक्षात तुझ्या? या दारा आडच दाबून ठेवीन तुला. त्यावर मात्र विक्रांतला कळून चुकलेलं असतं, या सत्याच्या नादी लागलो तर हा आपल्याला बेकार मारेल, त्यापेक्षा इथून निघालेलं बरं. आणि मग विक्रांत तिथून निघतो. आता आतमध्ये जेव्हा निरूपाला कळतं की या रियामुळेच आपल्या नवऱ्याला अटक झाली आहे, तेव्हा निरूपा मात्र आता रियावर धावून जाते. निरूपा म्हणत असते, ए ए तू घरात आलीस आणि माझ्या नवऱ्याला पोलिसांनी उचलून नेलं. अगं अदगुणी आहेस तू, अदगुणी. लक्ष्मीच्या पावलांनी नाही आलीस तू, तू तू तर चालती होच. आता हे जेव्हा रियाला कळतं की बाबांना पोलिसांनी अटक केली आहे, म्हणजे रवीच्या वडिलांना, त्यानंतर मात्र रिया म्हणत असते, कोणालाही काही करायची गरज नाहीये, मी आत्ताच्या आत्ता जाऊन बाबांना सोडवून आणते. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट निरूपा म्हणत असते, तू काय स्वतःला मोठ्या बापाची पोरगी समजतेस की काय? त्यावर लगेचच रिया म्हणत असते, अहो आई. आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, ए, मला आई बी म्हणू नको. आणि अशातच आपण पाहतोय थेट आता रिया म्हणत असते, बरं निरूपा मॅडम. आता निरूपा मॅडम म्हटल्यावर मात्र सगळेच अवाक होतात. त्यावर लगेचच रिया म्हणत असते, बरं निरूपा मॅडम, मी काय म्हणते ऐका, तुम्हाला काय वाटतंय, मी बड्या बापाची मुलगी असली तरच मी बाबांना सोडवू शकते का? बाबांना तर मी अशी पण सोडवू शकते. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, कसं? त्यावर आता रिया म्हणत असते, अगं मीरा वहिनी असं काय करतेस, मी आता 18 वर्षाच्या पुढची आहे, म्हणजे मी माझे स्वतःचे निर्णय घेऊ शकते. मला कुणी पळवून नाही आणलंय, तर मी स्वतःहून रवीशी लग्न करायला तयार झाले आणि स्वतःहून आले आहे, त्यामुळे बाबांना अटक करण्याचा प्रश्नच येत नाही. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता मीरा म्हणत असते, खरंच रिया एकच नंबर बोललीस तू, जा जा आणि चल, नाही तर मीच येते. आणि मग मीरा आणि रिया पोलीस स्टेशनला गेलेले असतात. तिथे जाऊन आता रियाने स्पष्ट सगळं काही सांगितल्यानंतर शेवटी सुधाकर यांना आता पोलिसांना सोडावंच लागतं, कारण त्यात त्यांचा काही गुन्हाच नाहीये. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? तरीही विक्रांत शांत बसेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.